होतं ना हे गोधडीवरचं एक सुंदर असं पॅचवर्क. खूप छान हां अश्विनी. गोधडी तयार करताना मोठ्या मोठ्या तुकड्यांबरोबर छोटा तुकडा देखील सक्रिय असतो. एखादा छोटासा तुकडा दोन मोठ्या तुकड्यांना जोडायला कामी येतो. कधी एखादी रिकामी जागा भरताना म्हणजे फिलरचे देखील काम करतो. तसे बघितले तर हा छोटू खूप महत्त्वाचा असतो बरं. आपल्या साहित्य कला मंचामधील सुरभी नावाचा छोटू या गोधडीत कुठली भूमिका बजावतो ते ऐकूया.
नमस्कार, माझं नाव सुरभि आठवले. आज मी स्वतः लिहिलेली गोष्ट वाचणार आहे, ज्याचे नाव आहे आणि बोरबॉनचे प्राण वाचले. एकदा काय झालं, नेहमीप्रमाणे मी खाली खेळायला गेले होते. खेळता खेळता मला एका कोपऱ्यात मांजरीचे छोटेसे पिल्लू दिसले. मी जवळ जाऊन बघते तर काय, त्या पिल्लाच्या पायाला खूप मोठी जखम झाली होती. त्याला चालताही येत नव्हतं. शांत बसून राहिला होता. मला वाटलं नक्कीच ह्याचा पाय मोडला असणार. काय करावं काही कळत नव्हतं मला. तेवढ्यात माझी मामी आली. तिला मांजरांची खूप आवड. तिने पिल्लाला अलगद उचललं आणि घरी आणलं. प्राण्यांना कुठली औषधं लावतात हे काही आम्हाला माहीत नव्हतं. मग मामा मामी सरळ प्राण्यांच्या दवाखान्यात घेऊन गेले पिल्लाला. आता डॉक्टर काय म्हणतील, कुठलं औषध लावतील, परत नीट चालू शकेल नाही पिल्लू, या विचाराने मी व्याकुळ झाले. थोड्या वेळाने मामा मामी घरी आले. डॉक्टरांनी त्याची जखम धुवून औषध लावून संपूर्ण पायाला बँडेज बांधलं होतं. त्याने बँडेज चाटू नये म्हणून त्याच्या गळ्यात कॉलर घातली होती. अगदी केविलवाणे झा दिसत होतं ते पिल्लू. मामीला चिकटून बसलं होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा बोका फक्त दोन महिन्यांचा होत आहे. वेळेत घेऊन आलात तुम्ही, नाहीतर हा जगला नसता. पंधरा वीस दिवस तरी लागतील त्याला बरं व्हायला, असेही डॉक्टर म्हणाले. चौदा दिवसांसाठी अँटीबायोटिक्स आणि मल्टीव्हिटॅमिन सिरप दिले होतं. अरे चा, हे तर आपल्याला देतात तसंच आहे की, गंमतच वाटली मला. मामी त्याला सिरिंजने औषध द्यायला लागली तर हा पठ्ठ्या घेईच ना, लहान मुलं करतात ना अगदी तसं तोंड फिरवत होता. मग मामाने तोंड धरलं आणि मामीनी पटकन पाजलं औषध त्याला. रक्त खूप वाहून गेल्यामुळे त्याला अशक्तपणा आला होता. गपचूप पडून होता. दमलाही असेल, झोपून गेला.
दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठले आणि बघते तर काय, हा बोक्या लंगडत लंगडत स्वयंपाकघरात दूध मिळतंय का ह्याची वाट बघत होता. सारखं म्याव म्याव करत होता. पण डॉक्टरांनी तर सांगितलं होतं दूध देऊ नका म्हणून, पण हा काही ऐके ना. मग थोडं दूध आणि पाणी घालून दिलं त्याला. मग शांत झाला आणि आपल्या जागी जायला लागला. बिचारा लंगडत लंगडत कसा बस्सा चालत होता. कसं सहन करत असेल हा? एका एका दिवसातच आम्हाला त्याचा लळा लागला होता. घरी लहान बाळ आलं आहे असं सगळ्यांना वाटू लागले. त्याचा ब्राऊन रंग पाहून आम्ही त्याचं नाव बोरबॉन ठेवलं. शेजारी पाजारी सुद्धा आवर्जून त्याची चौकशी करत होते. त्याचं खाणं पिणं करण्यात माझा बराच वेळ जाऊ लागला. मी आणि माझी धाकटी बहीण आभा सारखं त्याच्या मागे मागे करत होतो. थोडे दिवस अगदी शांत होता. मग पाय जसा जसा बरा व्हायला लागला तसा तसा त्याचा दंगा वाढायला लागला. सोफ्यावर पलंगावर उडी मारून बसू लागला. बा बॉलशी खेळायला लागला. लोकरीच्या गोंड्याशी तर खूप वेळ खेळायचा. एकदा तर माझ्या अंगावर उडीच मारली. मी एवढी घाबरले ना, कळलंच नाही मला काय करावं ते. खेळायचं असणार त्याला बहुतेक माझ्याशी. जसा त्याचा पाय बरा व्हायला लागला तसा त्याचा दंगा पण वाढला. घरभर पळायला लागला. मग त्याला आम्ही थोडा वेळ बाल्कनीमध्ये ठेवत होतो. बाहेर बघत बसायचा एकटाच. ते बघून मला खूप वाईट वाटलं. घरात घे घेतलं की त्याला आनंद व्हायचा. काही दिवसांनी बोरबॉनचा पाय ठीक झाला. तो व्यवस्थित चालू लागला. आम्हाला वाटलं की आपण त्याचं स्वातंत्र्य त्याला परत दिलं पाहिजे. मग जवळजवळ वीस पंचवीस दिवसांनी आम्ही त्याला परत खाली सोडायचं ठरवलं. खरं तर सगळ्यांनाच त्याचा खूप लळा लागला होता, पण काय करणार, त्याचा आनंद महत्त्वाचा. आम्ही त्याला खाली घेऊन गेलो तर लगेच उड्या मारत गेला उंदीर मामाच्या शोधात. तो पळून गेला, त्याचे वाईट वाटले, पण आम्ही औषध पाणी केलं, त्याची काळजी घेतली, हाच समाधान होता. वेळेत औषध औषधोपचार मिळाले आणि बोक्याचे नाही नाही आमच्या बोरबॉनचे प्राण वाचले. धन्यवाद.